रंग डारूंगी नंद के लालन पे, रंग डारूंगी, रंग डारूंगी नंद के लालन पे, रंग डारूंगी, हो रंग डारूंगी, रंग डारूंगी, हो रंग डारूंगी, रंग डारूंगी, हाय रंग डारूंगी, रंग डारूंगी नंद के।
बायोलॉजीमध्ये मॉडिफिकेशन हा एक शब्द खूप सर्रास आपण बघतो आणि यानंतरची लेक्चर्सची ही एक छोटीशी सेरीज ही मॉडिफिकेशन, वेगवेगळ्या प्रकारच्या मॉडिफिकेशन्सवर आहे. हे मॉडिफिकेशन्स हे मॉलिक्युलर स्केलपासून घेऊन ते अगदी ब्रॉड अशा मॉर्फॉलॉजिकल लेव्हलपर्यंत आपण बघतो. मॉलिक्युलर स्केलवर असलेले जे मॉडिफिकेशन्स आहेत त्या मॉडिफिकेशन्समध्ये कॉन्फर्मेशनल चेंज नावाचा एक प्रकार येतो. ही एक छोटीशी प्रक्रिया आहे मॉलिक्युलर लेव्हलवर होणारी, पण याच्यामुळं शरीरातल्या अनेक ॲक्टिव्हिटीज इन्क्लुडिंग शरीरामध्ये केमिकल एनर्जी जी तयार होते ATP, त्याचं प्रिन्सिपल देखील याच कॉन्फर्मेशनल चेंजमध्ये दडलेलं आहे. हे एक मॉलिक्युलर स्ट्रक्चरमध्ये होणारं मॉडिफिकेशन आहे, अगदी नॅनो स्केलवर असलेलं मॉडिफिकेशन, अतिशय सूक्ष्म पातळीवर असलेलं मॉडिफिकेशन. आणि ब्रॉडर मॉडिफिकेशन म्हणजे Flower एक अशी स्ट्रक्चर आहे जिला आपण मॉडिफाईड शूट म्हणतो, highly condensed and modified shoot. तर हे सुद्धा एक प्रकारचं ब्रॉड मॉर्फॉलॉजिकल लेव्हलवरचं मॉडिफिकेशन आहे. तर या मॉडिफिकेशन्सच्या सेरीजवर आपण लक्ष देणार आहोत आणि आपण त्याची आता इथं सुरुवात करूयात. Let's begin with that. हा असाच, हा एक लीफ आहे आणि या लीफचे हे तीन भाग आहेत इथे असलेले. त्याचा हा पहिला भाग, याला म्हणतात लीफ लॅमिना. हा त्याचा दुसरा भाग आहे, याला देठ असं आपण मराठीमध्ये म्हणतो, इंग्रजीमध्ये याला पेटिओल म्हणतात. आणि या इथं याचा लीफ बेस आहे.
अशा या तीन स्ट्रक्चर्स आहेत. लॅमिना आहे, पेटिओल आहे आणि लीफ बेस नावाची एक छोटीशी अशी टिश्यू आहे. या टिश्यूपासून हा बाकीचा लीफ, बाकीचं पान हे तयार होतं. या लीफला ही एक मार्जिन आहे आणि लीफ मार्जिन देखील अनेक वेगवेगळ्या पद्धतीनं Botany मध्ये डिस्क्राईब केली गेलेली आहे. म्हणजे आपण जेव्हा Morphology शिकतो तेव्हा वेगवेगळ्या प्रकारच्या लीफ मार्जिन्स शिकतो. त्यामध्ये येणाऱ्या ज्या लीफ मार्जिन्स आहेत वेगवेगळ्या पानांमध्ये येणाऱ्या, तर याच्यामध्ये एंटायर मार्जिन एक येते, म्हणजे अखंड अशी असलेली मार्जिन. पिंपळाचं पान जर आपण बघू तर अशा प्रकारची एंटायर मार्जिन आपल्याला बघायला मिळेल. किंवा ती एखाद्या तुळशीच्या फुलामध्ये जर आपण बघितलं, if you watch flower of tulsi, let's say, आपण या इथं एक तुळशीचं पान बघूयात. ऑसिमम सँक्टम हे त्याचं बायनॉमियल नेम आहे, होली बेसिल देखील म्हणतात. आणि या मेडिसिनल आणि भारतामध्ये पवित्र मानल्या गेलेल्या वनस्पतीच्या पानामध्ये इथं हा लीफ लॅमिना आणि याची बॉर्डर आहे ती अशी वेव्ही आहे, एखादी लाट असल्यासारखी ती बॉर्डर आहे. जर आपण याच्या तुलनेमध्ये कडुनिंब बघितलं, एखादा ॲझॅडिरॅक्टा इंडिका त्याचा बायनॉमियल नेम, तर हा कडुनिंब त्याचं पान, त्याचे हे लीफलेट्स बघितले आपण, तर ही मार्जिन आहे ही सेरेट आहे. ही सेरेट आहे याचा अर्थ ती दातेरी आहे, करवतीच्या दातांसारखी सेरॅशन्स असलेली. ॲनाटॉमीमध्ये एक मसल येते सेरॅटस अँटेरियर नावाची, तर तिचा टर्मिनल पार्ट असा दातेरी दिसतो, तिचा एजचा असलेला त्याचा बेली सोडून बाजूचा असलेला भाग, आणि म्हणून त्याला सेरॅटस अँटेरियर असं नाव आहे. सेरॅशन्स म्हणजे दातेरी असलेली, करवतीचे दात असल्यासारखे, आणि ही अशी बॉर्डर आहे. तर Botany मध्ये असे अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या आपण लीफच्या बॉर्डर्स वगैरे शिकतो.
आता जेव्हा आपण फुलाची व्याख्या करतो, we are defining a flower. So flower is a condensed shoot असं म्हटलंय. And calyx, corolla, androecium, gynoecium, they are all modified leaves म्हटलंय आपण. हे मॉडिफिकेशन नेमकं कसं झालंय हे आपण बघणार आहेत, लक्ष द्या. याच्यामध्ये look at this diagram. He diagram बघा. हा एक शूट आहे, वनस्पतीचा असा भाग जो वर जमिनीच्या वर प्रकाशाच्या दिशेने वाढतो, तो झाला शूट. तर या शूटवर हे जे रिजन्स आहेत जिथं जिथं पानं येतात, leaves arise at these places, यांना these places where the leaves arise, they are called nodes. यांना नोड्स म्हणतात. आणि या नोड्सच्या मध्ये असलेली जी स्पेस आहे त्याला इंटरनोड असं म्हणतात, इंटरनोड. तर कल्पना अशी केलेली आहे की Flower हे एक मॉडिफाईड शूट आहे. म्हणजे काय, तर Flower मध्ये आपल्याला असं दिसतं की समजा आपण ही एक ॲक्सिस आहे असं म्हणालो आणि या ॲक्सिसवर, या शूट ॲक्सिसवर कल्पना करा की पानं ही अशीच वर्तुळाकार ठेवलेली आहेत एकेका ठिकाणावर अशीच, आणि असे चार व्होरल्स आहेत. व्होरल म्हणजे वर्तुळ, एखादं सर्कल जे असतं त्याला व्होरल म्हणतात. एक अशी अरेंजमेंट जी वर्तुळाकार आहे त्या अरेंजमेंटला व्होरल म्हणतात. व्होरल लाईक म्हणजे असे एकाच ठिकाणी वर्तुळाकार असणार आहे. तर या इथं हे लीव्ज हे व्होरल्समध्ये ठेवलेले आहेत. These leaves are arranged here in whorls. Let's try to understand this concept, this idea. See, या एकाच नोडवर हे इथं लीव्ज असे व्होरल्समध्ये ठेवलेले आहेत आणि म्हणून हे जे व्होरल्स आहेत हे मॉडिफिकेशन्सच्या नंतर कशामध्ये कन्वर्ट होणार आहेत, तर ते मॉडिफिकेशन्सच्या नंतर त्यांच्यामध्ये झालेल्या बदलांच्या नंतर हे व्होरल्स कॅलिक्स, करोला, अँड्रोशियम आणि गायनोशियम या स्ट्रक्चर्समध्ये, या फ्लोरल व्होरल्समध्ये मॉडिफाय होणार आहेत.
प्रश्न असा आहे की हे मॉडिफाईड फॉर्म्स काय आहेत, म्हणजे हे लीव्हजच आहेत हे कशावरून? चला ठीक आहे, कॅलिक्स थोडाफार ग्रीन दिसतो, हिरवा दिसतो म्हणून तो लीफ आहे. तुम्ही कुठल्याही फुलामध्ये कॅलिक्स जर बघितला, बऱ्याच वनस्पतींमध्ये हा कॅलिक्स पर्सिस्टंट असतो, म्हणजे हा कॅलिक्स फ्रूट फॉर्मेशनच्या नंतर देखील उरतो. फॉर एक्झाम्पल, तुम्ही एखादं ब्रिंजल म्हणजे वांग जर बघाल तर त्याच्या देठाला लागून कॅलिक्स आहे आणि तो फ्रूट फॉर्मेशनपर्यंत त्या फुलापासून तसाच पर्सिस्ट झालेला आहे. याला पर्सिस्टंट कॅलिक्स म्हणतात. पर्सिस्टंट याचा अर्थ टिकून राहणारा, पर्सिस्टंट कॅलिक्स. बऱ्याच वनस्पतींमध्ये हे आपल्याला स्पष्ट बघायला मिळतं. जसं आपण शेंगाधारी वनस्पतीमध्ये म्हणजे फॅबेसीमध्ये जर बघतो तर या ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या शेंगा आहेत, या शेंगांच्या मुळाशी त्यांचं कॅलिक्स हे इंटॅक्ट असतं, एक लिफी व्होरल असा इंटॅक्ट असतो त्यांच्यामध्ये, आपल्याला तो बघायला मिळतो. तो लीफचं मॉडिफिकेशन आहे हे आपण समजू शकतो. परंतु करोला हा लीफचं मॉडिफिकेशन आहे हे आपण कसं म्हणू? एखादी पेटल आहे, ही पेटल लीफचं मॉडिफिकेशन आहे हे आपण कसं म्हणू? आपण घेऊयात एक एक्झाम्पल घेऊयात, एक उदाहरण घेऊयात. समजा आपण म्हणूयात की ही एक पेटल आहे आणि ही जी पेटल आहे ही करोला या दुसऱ्या फ्लोरल व्होरलचा एक सिंगल मेंबर आहे ही पेटल. आता ही पेटल मॉडिफाईड आहे, मॉडिफाईड लीफ आहे असं म्हणण्यासाठी काहीतरी वाव असला पाहिजे आपल्याला, असं ते म्हणता आलं पाहिजे. मग आपण ते म्हणणार कसं? How are we going to say that? तर आपण बऱ्याच वनस्पतींमध्ये स्पेसिफिकली तुम्ही हिबिस्कसमध्ये म्हणजे चायना रोजमध्ये जर बघाल तर तिथं तुम्हाला हे खूप टिपिकली बघायला मिळेल. काय तर ही जी लीफ लाईक स्ट्रक्चर आहे, ही जी पेटल आहे, हिच्यामध्ये आत म्हणजे आपण जर इथं बघू, इथे याच्या आतल्या बाजूला, तर इथं आपल्याला असं स्पष्ट बघायला मिळेल त्या हिबिस्कसच्या स्ट्रक्चरमध्ये. तर इथं असलेल्या ज्या या व्हेन्स असतात, या आत असणाऱ्या या व्हेन्स या तुम्हाला स्पष्ट अशा ब्रांचड बघायला मिळतील, अशाच या पद्धतीच्या. तुम्हाला चायना रोजच्या फुलामध्ये आणि इतर अनेक वनस्पतींच्या फ्लावरिंग प्लांट्सच्या फुलांमध्ये तुम्हाला हे बघायला मिळेल, पण त्यांच्यामध्ये रेटिक्युलेट व्हेनेशन आपल्याला बघायला मिळतं. चायना रोज डायकॉट आहे आणि डायकॉटच्या पानामध्ये रेटिक्युलेट व्हेनेशन हा टिपिकली आपल्याला आढळणारा प्रकार आहे. रेटिक्युलम म्हणजे जाळं, नेटवर्क.
आपल्या सेलमध्ये असलेल्या सायटोप्लाझममध्ये असलेली ती जी स्ट्रक्चर आहे, जी सिस्टर्नी आणि त्यांच्यासोबत जोडलेल्या ट्युब्युल्सनी बनली आहे, तर त्याला आपण एंडोप्लाझमिक रेटिक्युलम असं म्हणतो. रेटिक्युलम या शब्दाचा अर्थ आहे जाळं. रॉड आणि कोन सेल्सचं एक जाळं आपल्या दृष्टीपटल म्हणतो आपण त्याला, आपल्या डोळ्याच्या सगळ्यात आतल्या भागावर आहे. तर हे सगळ्यात आतल्या भागावर डोळ्याच्या सगळ्यात आत असलेला पडदा ज्याच्यावर या जगाचा आभास, त्याची प्रतिमा पडते. जसं एखाद्या सिनेमामध्ये एखाद्या प्रोजेक्टर पासून एखाद्या स्क्रीनवर प्रोजेक्शन होतं, तसं या विश्वाचं प्रोजेक्शन या रेटिना नावाच्या स्ट्रक्चरवर होतं. आणि हे एक जाळं आहे पेशींचं. It is a net of cell, it is a network of cells, cells called rod cells and cone cells. म्हणून त्याचं नाव रेटिना. रिटे या शब्दाचा अर्थ आहे जाळं. अनेक ठिकाणी आपल्याला हा शब्द बघायला मिळतो. तर लीफमध्ये रेटिक्युलेट व्हेनेशन म्हणजे जाळीदार व्हेनेशन आपल्याला बघायला मिळतं डायकॉट्सच्या. आणि जर समजा तुम्ही पेटल्स बघाल तर अनेक वनस्पतींच्या पेटल्समध्ये सुद्धा तुम्हाला हे टिपिकली जाळीदार असलेलं रेटिक्युलेट व्हेनेशन बघायला मिळेल. जास्वंदीच्या पाकळ्यांमध्ये अशा थिन लाईन्स आपल्याला या रेटिक्युलेट व्हेनेशनच्या बघायला मिळतात. चायना रोज, संस्कृतमध्ये त्याचं नाव आहे जपाकुसुम. तर ही एक टिपिकल अशा प्रकारची मॉडिफाईड लीफ असलेला त्याच्यामध्ये पुरावा काय, तर आतमध्ये ही जाळीदार व्हेनेशन आहे. आता दुसरा मुद्दा, समजा आपण असं गृहीत धरू की हा जो खालचा इथला नोड आहे सगळ्यात खाली असलेला, याच्यापासून कॅलिक्सचे मेंबर्स तयार झाले असं आपण क्षणभर म्हणूयात. Let's say here the calyx has developed at this level, आपण असं गृहीत धरू. या इथं करोला डेव्हलप होतोय म्हणजे पाकळ्या डेव्हलप होत आहेत असं आपण म्हणूयात. Let us say here are the petals produced. या लेव्हलवर लक्ष द्या, हे पहा इथे या इथं पाकळ्यांचा व्होरल आहे. तर हा या दोन्हीच्या मध्ये हा इंटरनोड आहे, हा कुठे गेला नेमका? ह्या स्पेस्ड आउट एवढ्या मोठ्या प्रमाणात का नाही, किंवा एवढा स्पेस आउट झालेला, एवढा पसरलेला, एवढा एक्सपांड झालेला, एवढा स्पेस झालेला इंटरनोड आपल्याला कुठे बघायला मिळतो का? तर हो, आपण जर पॅसिफ्लोरा बघू, पॅशन Flower, मराठीमध्ये काय गोड नाव आहे त्याचं, कृष्णकमळ म्हणतात त्याला. त्याच्या अनेक वेगवेगळ्या स्पीशीज आहेत. आता या व्हिज्युअलमध्ये तुम्ही जो बघताय हा एक लाल रंगाच्या पेटल्स असलेला पॅसिफ्लोराची एक स्पीशीज आहे, एक प्रजाती. तर याच्यावर जर तुम्ही लक्ष देऊन बघाल तर अँड्रोशियमच्या खाली असणारा आणि पेटल्सच्या वर असलेला जो इंटरनोड आहे याला Androphore म्हणतात. तर हा एक्सपांड झालाय, हा मोठा झालाय, हा एक्सटेंडेड आहे, म्हणजे तो कंडेन्स्ड नाही आहे. आता हे जे इंटरनोड्स आहेत हे काही वनस्पतींमध्ये आपल्याला जशाला तसे अगदी न कंडेन्स झालेले बघायला मिळतात. म्हणजे काय, तर हा कृष्णकमळामध्ये म्हणजे पॅशन Flower मध्ये अँड्रोशियमचा हा जो वरचा व्होरल आहे या व्होरलच्या आणि करोलाच्या वर असलेला आणि अँड्रोशियमच्या खाली असलेला हा इंटरनोड आहे. जनरली PHORE 4 या सफिक्सनी हे इंडिकेट केले जातात. म्हणजे काय, फोर हा शब्द जनरली स्टॉक या अर्थाने वापरला जातो, देठ या अर्थाने वापरला जातो. फॉर एक्झाम्पल, जर स्पोरँजियमचा लांब देठ आहे तर त्याला स्पोरँजिओफोर म्हणतात. भुईमुगामध्ये शेंगा जमिनीमध्ये ढकलल्या जातात तर ती जी लांब स्ट्रक्चर आहे तिला पेग किंवा त्याला कार्पोफोर म्हणतात. कार्पेलला ती होल्ड करते आणि ती कार्पेल नंतर त्या पीनट्समध्ये, त्या शेंगांमध्ये कन्व्हर्ट होते, त्या ग्राउंड नटमध्ये ती कन्व्हर्ट होते. तर तिला होल्ड करणारी जी लांब स्ट्रक्चर आहे जमिनीमध्ये ढकलणारी, तर तिला पेग म्हणतात किंवा तिला कार्पोफोर असं म्हणतात. स्टॉक, एखादी इलॉंगेटेड स्ट्रक्चर त्याला PHORE 4 हा सफिक्स वापरतात. तर इथं अँड्रोशियमच्या खाली असलेला हा इंटरनोड इलॉंगेटेड आहे म्हणून याला म्हणतात Androphore. जर समजा तो गायनोशियमच्या खाली असलेला इंटरनोड जर इलॉंगेटेड असला असता हा इथला, तर त्याला गायनोफोर असं म्हणता येऊ शकलं असतं. तर पॅशन Flower मध्ये आपल्याला Androphore बघायला मिळतो. हे देखील त्या डेफिनेशनला सिद्ध करतं Flower च्या. काय, तर flower is a modified shoot where the internodes are condensed and that brings closer those calyx, corolla, androecium and gynoecium. तर हे एक उदाहरण आहे. आणि आता आपण एका शेवटच्या एक्झाम्पलकडे जाणार आहोत. इथं आपण या व्हिज्युअलमध्ये काय बघतोय पहा लक्ष देऊन. तर इथं ही एक कार्पेल आहे.
हा एक Megasporophyll आहे. आता ही Megasporophyll म्हणजे काय हे मी तुम्हाला पहिल्यांदा व्यवस्थित सांगतो, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. सागोपाम, सायकस. तर हा जो सायकस प्लांट आहे हा Gymnosperm आहे, म्हणजे तो फ्लावरिंग प्लांट नाही आहे. ती एक अशी वनस्पती आहे सायकस जिच्यामध्ये सीड्सच्या भोवती फ्रूट नाही आहेत, म्हणजे बीजाच्या भोवती फळाची भिंत नाही आहे. सीड्स या फ्रूटमध्ये एन्क्लोज्ड नाही आहेत. अँजियम या शब्दाचा अर्थ आहे वॉल, भिंत. जेव्हा सीड्सच्या भोवती भिंत असते, वॉल असते, तेव्हा त्याला अँजिओस्पर्म म्हणतो आपण, म्हणजे त्यांच्यामध्ये फळांच्या आत सीड्स असतात. आणि जेव्हा सीड्सच्या भोवती फळाची भिंत नसते, फळ नसतं, तेव्हा त्यांना Gymnosperms म्हणतात. सायकस हा Gymnosperm आहे, कारण त्याच्यामध्ये फळ नाही तर डायरेक्टली सीड्स लागतात. आता ही कॉन्सेप्ट काय बघा, लक्ष द्या. या इथं जर तुम्ही केअरफुली बघाल तर हा एक लीफ आहे, Megasporophyll. फिल हा सफिक्स लागला, PHYLL, fill म्हणजे याचा अर्थ होतो लीफ. तर आता इथं जर तुम्ही बघाल तर तुम्हाला असं दिसेल, या इथं ही जी तुम्ही बघता इथे कडेन ही या लीफची मार्जिन आहे इथे असलेली ही, आणि या मार्जिनवर हे Ovules तुम्ही बघू शकता. You can see these ovules, those arise on this margin. याच्यापासून या ओव्ह्यूलच्या आत त्यांचा फिमेल गॅमेट तयार होतो. तो आकाराने मोठा असतो मेल गॅमेट्सच्या तुलनेमध्ये आणि म्हणून त्याला मेगास्पॉर असं म्हणतात. तर हा मेगास्पोर तयार करणारं हे पान आहे आणि म्हणून याला Megasporophyll म्हणतात. याची ही मिड रिब आहे आणि ही याची बॉर्डर आहे, ही याच्या कडेने असलेली बॉर्डर आहे. तर पॉलिनेशन जेव्हा होतं या वनस्पतींमध्ये तेव्हा होतं काय, तर पॉलिनेशनच्या वेळेला यांच्यामध्ये हे पॉलन ग्रेन्स येतात आणि डायरेक्टली या ओव्ह्युल्सच्या वर डिपॉझिट होतात. याच्या मायक्रोपाईलमधून हे पॉलन ग्रेन्स डायरेक्टली इथं आत जातात आणि इथं त्यांचं फर्टिलायझेशन घडून येतं. फर्टिलायझेशनच्या नंतर ओव्ह्युलचं कन्व्हर्शन सीडमध्ये होतं आणि झाडाच्या या वरच्या पानांवर, या मेगास्पोरोफिल्सवर सीड्स प्रत्यक्ष लागतात. त्यांच्यामध्ये फ्रूट्स नसतात, फ्रूट वॉल नाही, नुसत्या सीड्स आहेत आणि म्हणून त्यांना नाव आहे Gymnosperm. जिम्नो या शब्दाचा आहे अर्थ आहे अनकवर्ड, न झाकलेल्या, आणि या सीड्स झाकलेल्या नाही आहेत फ्रूट वॉलनी आणि म्हणून त्यांना येस, Gymnosperms असं नाव आहे. तर ही अशी एकंदरीत स्ट्रक्चर. आणि चला आपण तर याला रिकॉल करूयात परत एकदा, आपण याला सविस्तर बघूयात की ही एक Megasporophyll आहे. या मेगास्पोरोफिलच्या मार्जिन्सवर कडेनी हे Ovules येतात आणि इथं मध्यभागी याची मिड रिब आहे, ही अशीच. आणि अशा अनेक मेगास्पोरोफिलचा गुच्छ हा त्या फिमेल सायकस प्लांटच्या, सायकसमध्ये मेल प्लांट आणि फिमेल प्लांट हे वेगवेगळे आहेत. जसं अँजिओस्पर्म्समध्ये पपयामध्ये आढळतं तसं Gymnosperms मध्ये सायकसमध्ये आपल्याला बघायला मिळतं. तर ह्या ज्या स्ट्रक्चर्स आहेत या मेगास्पोरोफिल्स वर येतात. सायकस, फिमेल सायकस प्लांटच्या टोकावर त्यांचा असा एक क्राऊन असतो, त्याला फिमेल क्राऊन म्हणतात. आणि मेल सायकसच्या टॉपवर पॉलन ग्रेन तयार करणारी छोटी छोटी पानं असतात, त्यांना मायक्रोस्पोरोफिल्स म्हणतात. तर ही पानं आहेत, ॲक्च्युअली लीव्ज आहेत, आणि या लीफचं मॉडिफिकेशन झालं. मग आता याच्यापासून कार्पेल कशी तयार झाली, या स्ट्रक्चरपासून नेमकी कार्पेल तयार तरी कशी झाली आपण बघूयात. Let's see that. या मार्जिनवर हे Ovules आलेले आहेत. आपण म्हणूयात की हे Ovules आहेत इथे असेच, आणि हा ओव्ह्यूल आहे, आणि हे या मार्जिनवर तुम्ही बघता, you are watching on this margin, आणि म्हणून हे ओव्ह्यूल ओपन आहेत आणि ही मिड रिब आहे. कल्पना करा, इमॅजिन की हा लीफ हा फोल्ड होतो मध्यभागी. Let's say इथं हा लीफ आहे, हा फोल्ड होतोय असाच मध्यभागी. हा लीफ असा पसरट आहे, इथं त्याची मिड रिब आहे आणि याच्या मार्जिन्स अशाच क्लोज झाल्या, एकमेकांच्या जवळ आल्या. हा एक Megasporophyll आहे लीफ, आणि या इकडे त्यांच्या मार्जिन्स आहेत, हे Ovules आहेत समजा इकडे. तर होतं काय की ही जर समजा Megasporophyll अशीच फोल्ड झाली आणि हे Ovules आत आले, तर हे Ovules आत आल्यानंतर ही बाहेरची भिंत हिला म्हणतात ओव्हरी, आणि हे Ovules आत आले. म्हणजे ओव्हरी हा गायनोशियमचा भाग, हे लीफचं मॉडिफिकेशन आहे, हे पानांचं मॉडिफिकेशन आहे. ह्या ज्या फ्युज्ड मार्जिन्स असतात, तुम्ही एखाद्या तुरीच्या शेंगेमध्ये किंवा वाटाण्याच्या शेंगेमध्ये हे खूप स्पष्टपणे बघू शकता.
की ह्या ज्या फ्युज्ड मार्जिन्स आहेत त्या ठिकाणावर सीड्स येतात. ह्याला मार्जिनल placentation असं देखील नाव आहे. त्या सीड्स त्या कडेने येतात अशा आज त्या ठिकाणावर. ह्या मॉडिफिकेशनच्या दरम्यान जेव्हा Gymnosperms अँजिओस्पर्म्स इव्हॉल्व्ह झाले तेव्हा Megasporophyll मध्ये काय झालं नेमकं, तर त्यांच्यामध्ये हे Ovules असलेल्या ज्या मार्जिन्स होत्या, या ज्या Ovules असलेल्या मार्जिन्स होत्या, या मार्जिन्स, या पहा लक्ष द्या, या ज्या मार्जिन्स आहेत या फोल्ड झाल्या आतल्या बाजूला अशाच, आणि त्या फोल्ड झाल्यामुळे हे Ovules आत गेले आतल्या बाजूला. आता झालं काय, तर इथं मिड रिब आहे आणि या मार्जिन्स इथून या अशाच वळल्या आहेत आणि त्यांच्या आत Ovules आले. हे जे Ovules आत आलेत या रिजनला म्हणतात, हे जे Ovules आत आलेत या रिजनला म्हणतात व्हेंट्रल सुचर. आणि हा जो भाग आहे इथं मिडरिब असलेला हा पोर्शन, हे आत आलेत Ovules, आणि हा जो भाग इथं दिसतोय याला ही मिडरिब आहे, तर याला म्हणतात डॉर्सल सुचर. म्हणजे काय होतं, तर in any ovary the ovules are arranged at ventral suture. They are connected with a small tissue there and that tissue is called placenta. आणि म्हणून ही जी अरेंजमेंट आहे हिला placentation म्हणतात. ओव्ह्युल्सची ओव्हरीच्या आत असणारी किंवा सीड्सची फ्रूटच्या आत असणारी, तर हिला placentation असं नाव आहे. तर हे मॉडिफिकेशन्स आहेत. Carpel is the modification of leaf. Stamen is a modification of leaf. Corolla is modification of leaf. Calyx is modification of leaf. Overall, all these floral whorls are modifications of leaves. हे सर्वच्या सर्व फ्लोरल व्होरल्स हे लीफचे मॉडिफिकेशन्स आहेत. आणि या पूर्ण स्ट्रक्चरमध्ये ॲक्सिस कंडेन्स झाली आहे म्हणून इंटरनोड्स लहान झालेत. आता इथली गंमत बघा, ॲक्सिस कंडेन्स झाली आणि इंटरनोड लहान झाली आहे, तर काही वनस्पतींमध्ये या इंटरनोड्स एक्सपांडेड दिसू शकतात. ह्या ज्या एक्सपांडेड इंटरनोड्स दिसतात या आपल्याला पॅसिफ्लोरासारख्या, पॅशन फ्लावरसारख्या फ्लावर्समध्ये आपल्याला त्या बघायला मिळू शकतात. पॅशन Flower मध्ये, पॅसिफ्लोरामध्ये अँड्रोशियमच्या खाली असलेला इंटरनोड, करोला आणि अँड्रोशियमच्या मध्ये असलेला इंटरनोड हा एक्सपांडेड आहे.
तर हे झालं अतिशय ब्रॉड लेव्हलवर असलेलं मॉडिफिकेशन. मॉडिफिकेशन्सचे आपण ही एक आता सेरीज शिकणार आहोत. वेगवेगळ्या प्रकारच्या मॉडिफिकेशन्स आपल्याला प्लांट्समध्ये, वनस्पतींमध्ये, मायक्रोब्समध्ये कसे पाहता येऊ शकतात. कारण इव्होल्युशन जर कळायचं असेल तर आपल्याला डिसेंट विथ मॉडिफिकेशन म्हणजे काय कळालं पाहिजे. तर आजसाठी इतकंच. आता परत पुन्हा एका नवीन मॉडिफिकेशनसह भेटूयात. Thank you for listening me so kindly. धन्यवाद. Thank you very much.